माणूस जेव्हा यशाची पायरी चढतो तेव्हा अनेक जण कौतुकही करतात, पण काही जण असे असतात जे मनातून त्या माणसाच्या यशाबद्दल आनंदी होत नाही. ते अशा लोकांवर जळतात. जेव्हा आपल्या बरोबरची व्यक्ती पुढे जाते, यश मिळवते, तेव्हा ते यश काही लोकांच्या मनात खुपते, ज्यामुळे त्यांच्या मनात ईर्ष्येची भावना निर्माण होते. आज आम्ही तुम्हाला अशा काही लोकांबद्दल सांगणार आहोत जे इतरांचा द्वेष करतात पण चेहऱ्यावर आनंदी दाखवतात. चांगल्या गुणांवर कमी तर तुमच्या कमतरतांवर जास्त लक्ष देतात. दिवसभरात तुम्ही घरापासून ऑफिसपर्यंत अनेक लोकांना भेटतात, पण त्यांच्यामध्ये काही लोक असे असतात जे तुमच्या चांगल्या गुणांवर कमी आणि तुमच्या कमतरतांवर जास्त लक्ष केंद्रित करतात. प्रत्यक्षात दिवसभर तुमच्यासोबत राहणारी कोणती व्यक्ती तुमच्यावर खरी निष्ठा ठेवते आणि कोणाला तुमचा हेवा वाटतो हे जाणून घेणे खूप कठीण आहे. परंतु काही संकेतांच्या मदतीने जळणाऱ्या लोकांना ओळखणे सोपे होते. ईर्ष्या करणाऱ्या लोकांना कसे ओळखायचे आणि कोणत्या टिपच्या मदतीने ही समस्या सोडवायची हे जाणून घ्या. मत्सराची भावना नात्याला हानी पोहोचवते. याशिवाय बोलताना मानसोपचार तज्ज्ञ सांगतात की मत्सराची भावना माणसाच्या नात्याला अनेक प्रकारे हानी पोहोचवू लागते. ही भावना हळूहळू राग आणि शत्रुत्वाचे रूप घेते. यामुळे मत्सर करणाऱ्या व्यक्तीला प्रत्येक क्षणाला असुरक्षित वाटते आणि समोरच्या व्यक्तीला मानसिक आणि भावनिकदृष्ट्या इजा करण्याचा प्रयत्न केला जातो. अशा परिस्थितीत मत्सराची व्यक्तींपासून सावध राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. असे लोक प्रत्येक क्षणी समोरच्याला चुकीचे सिद्ध करून स्वतःला सर्वोत्तम सिद्ध करतात. ही चिन्हे सूचित करतात की कोणीतरी तुमची ईर्ष्या करत आहे. इतरांसमोर अपमानित करणे. ज्या व्यक्तीला दुसऱ्याचा हेवा वाटतो, प्रत्येक क्षणी त्याला अपमानित करणे आणि स्वतः सर्वोत्कृष्ट सिद्ध करणे हा त्याचा उद्देश असतो. ईर्ष्यावान व्यक्ती प्रत्येक क्षणी त्या व्यक्तीच्या गोष्टींवर आपली नजर ठेवते, ज्यामध्ये ती व्यक्ती उणीवा शोधत राहते. प्रत्येक गोष्ट कॉपी करतील. जेव्हा काही लोकांना एखाद्या व्यक्तीसारखे व्हायचे असते, स्वतःला त्याच्यापेक्षा चांगले सिद्ध करण्याव्यतिरिक्त ते त्याची थट्टा करायला लागतात. ते त्याच्या उभ्या राहण्यापासून त्याच्या खाण्याच्या सवयी आणि कपड्यांपर्यंत त्याचे अनुसरण करतात, जेणेकरून हे देखील त्याच्यासारखे बनतील. पण मनात त्यांच्याबद्दल मत्सराची भावना राहते. इतरांशी तुलना करणे.
ज्यांचे वर्तन मत्सराचे असते ते लोक प्रत्येक क्षणी इतरांची तुलना करतात. जर तुमचा कोणताही मित्र तुमच्या प्रत्येक कामात तुमची तुलना करत असेल तर तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. अशा व्यक्ती स्वतःला इतरांपेक्षा चांगले बनवण्याचा प्रयत्न करू लागतात. दोष शोधतील. असे लोक प्रत्येक क्षणी इतरांमधील कमतरता शोधण्याचा प्रयत्न करतात. त्यांना स्वतःला चांगले आणि समोरच्याला चुकीचे सिद्ध करण्याचे असते. ते त्यांच्या सद्गुणांमध्ये इतर लोकांच्या कमतरता देखील मोजण्याचा प्रयत्न करतात. तुमच्या स्तुतीपासून दूर राहतील. जेव्हा सर्वजण तुमची स्तुती करतात आणि तुमच्या कामाचे कौतुक करतात तेव्हा असे लोक अत्यंत निराश होतात. ते तुम्हाला केवळ वाईट प्रसिद्धी देत नाही तर कोणत्याही प्रकारची प्रशंसा करण्यात कचरतात. त्यामुळे नात्यात गैरसमज वाढू लागतात. ईर्ष्येवान व्यक्तींशी या 5 मार्गाने व्यवहार करा. बोलताना सावध राहा. तुमचा हेवा वाटणाऱ्या व्यक्तींशी बोलण्याआधी सतर्क राहणे आवश्यक आहे. अशा व्यक्तीसोबत दुसऱ्या व्यक्तीबद्दल तुमच्या भावना सांगणे टाळा. कमीत कमी वेळ बोला आणि त्याला तुमच्या कोणत्याही योजनेबद्दल सांगू नका. ओव्हर शेअरिंग टाळा. बऱ्याच वेळा आपण आपल्या मित्राशी बराच वेळ बोलत असताना ते अनेक वैयक्तिक गोष्टी शेअर करू लागतात. इतर लोक याचा फायदा घेऊ शकतात. तुमचा मत्सर करणाऱ्या लोकांसोबत प्रत्येक गोष्ट शेअर करणे तुमच्या भविष्यासाठी हानिकारक ठरू शकते. वागण्यात सकारात्मक ठेवा. जर तुम्हाला कळते की एखादी प्रिय मित्र तुमचा हेवा करत आहे आणि तुमच्याबद्दल वाईट बोलत आहे तर परिस्थिती सकारात्मकपणे हाताळा. यामुळे नात्यातील कटुता टाळता येते, तसेच वागणूक योग्य राहील. एखाद्या गोष्टीबद्दल वाद टाळा. असे लोक कोणत्याही प्रकारे दुसऱ्या व्यक्तीची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतात. अशा परिस्थितीत मत्सर करणारे लोक तुम्हाला प्रत्येक क्षणाला धडकवण्याचा प्रयत्न करतात, परंतु तुम्ही वाद घालण्याऐवजी किंवा ओरडण्याऐवजी शांततेने गोष्टी हाताळण्याचा प्रयत्न करा. गोष्टी पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. न बोलणे, दुर्लक्ष करणे आणि अंतर राखणे यामुळे कोणतीही समस्या सुटत नाही. अशा परिस्थितीत तुमच्या मित्राशी बोला आणि गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही समस्येचे मूळ कारण जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून वाढणारे अंतर दूर करता येईल.
अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thanks for watching. Bye bye.